Manikrao Kokate यांच्याबाबत आज कोर्टात निर्णय देण्याची शक्यता आहे. नाशिक कोर्टाच्या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कोकाटेंच्या शिक्षेला कोर्ट स्थगिती देणार का हे देखील याची देखील उत्सुकता आहे. या देखील निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिक्षेला कोर्टानं स्थगिती न दिल्यास मंत्रिपद धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक सत्र न्यायालयामध्ये कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या शिक्षेबाबत स्थगितीचा निकाल दिला जाण्याची शक्यता आहे. Manikrao Kokate यांनी स्वतः आणि भावाच्या नावावर 10% कोट्यामध्ये कमी उत्पन्न दाखवून सदनिका बळकावली, मात्र इतर ठिकाणी त्यांनी उत्पन्न अधिक दाखवले होते आणि याचाच तपास करण्यात आला. त्यात कोकाटे दोषी आढळल्यानं नाशिक कोर्टानं त्यांना दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. त्याविरोधात कोकाटे यांनी कोर्टात याचिका केली आणि त्याच याचिकेवर आज निकाल येण्याची शक्यता आहे. कोर्ट Manikrao Kokate यांच्या शिक्षेला स्थगिती देणार का याकडे लक्ष लागलंय.
Zee 24 Taas.